हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श याचा भाग 14वा. स्वामीजी म्हणतात, आता आम्ही सांगलीला जाणार आहोत, तर एक दोन व्यक्ती सारखी चौकशी करतात की माझ्याबरोबर कोण येणार. सुषमाताई म्हणाल्या, यावेळेला मी यायचं नाही हे मला माहीत आहे, म्हणून मी विचारत नाही. स्वामीजी म्हणाले, बरोबर आहे, पण ज्यावेळी मी म्हणेन की आपण सर्वांनी जायचं आहे त्यावेळेला मी येत नाही असंही म्हणायचं नाही. सद्गुरू जे ठरवतील ते, त्यानंतर आपलं मत, आपली इच्छा काही नाही. सुषमाताई म्हणाल्या, तुम्ही करता ते 100% बरोबर ही खात्री आहे, पण तुम्ही सांगितलं नाही की वाटतं की प्रत्येक गोष्ट स्वीकारण्याची आपल्या मनाची तयारी झाली नाही, म्हणून तुम्ही सांगत नाही. स्वामीजी म्हणतात, असं काही नाही, मी जे करतो वागतो ते अगदी सहज असतं, मी मुद्दाम असं काही करत नाही, पण नेहमीच मी कुणाशीही बोलताना त्या त्या व्यक्तीपुरतंच बोलतो. समजा तुमच्याबद्दल कुणी काही माझ्याजवळ बोललं तर ते मी तुम्हाला कधी सांगत नाही. तुम्ही कुणाबद्दल बोलला तर ते मी त्यांना सांगत नाही. अगदी सरलाताईंजवळ देखील मी सर्व गोष्टी बोलत नाही आणि हे सर्व अगदी सहज होतं. पहिल्यापासूनच माझी ही सवय आहे. तुम्ही याच्यावर चिंतन करता ते साधक या दृष्टीनं ठीक आहे, शिवाय चरित्राचं लेखन करण्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग निश्चित होईल. स्वामीजी पुढे म्हणतात, मला नेहमी वाटतं की बुद्धी नसेल तर परमार्थ नाही, हा बुद्धिमंतांचाच प्रांत आहे. सुषमाताई म्हणतात, परमार्थ म्हणजे काय करायचं हे कळायलाच मुळी आयुष्याची कितीतरी वर्ष जातात. स्वामीजी म्हणतात, हो, पण या 5 वर्षात तुला ते कळलंय, काय करायचं, कुठे जायचं, काय व्हायचं, आता ते करता येईल. आतापर्यंत प्रकृतीशी आणि परिस्थितीशी झगडण्यात तुझा फार काळ गेला, यापुढे तसा काळ जाणार नाही. सुषमाताई म्हणतात, मला वाटतं 75% तो संघर्ष संपलाय. आता मनाला थोडी व्यग्रता आली तरी थोड्याच वेळात जरा विचारानं ती घालवता येते.
मला वाटतं आपण कुणाकडूनही काही अपेक्षाच केली नाही तर काही संघर्षच राहणार नाही. स्वामीजी म्हणतात, असं शक्य नाही. अपेक्षाच नाही असं कसं होईल? मुलांना अभ्यास करून चांगलं पास व्हावं असं आईला वाटेल की नाही? व्यवहारात असं चालत नाही. घरी पत्नीनं स्वयंपाक करून जेवायला वाढावं असं वाटेल की नाही? पण अपेक्षा असली तरी 2-4 वेळेला सांगून कुणी ऐकलं नाही तर नाद सोडून द्यावा, त्याची प्रकृती म्हणून. त्याबद्दल आपण रागावणं, चिडणं, मनाला त्रास करून घेणं हे उपयोगी नाही. मग जे घडेल ती प्रभू इच्छा. सुषमाताई म्हणतात, मला कुणाबद्दलच काही बोलता येत नाही. आपलेच दोष गेले नाहीत अजून. स्वामीजी म्हणतात, या 5 वर्षात तुझे पुष्कळ दोष गेलेत. तू स्वतःचा दुर्गुण शोधून तो काढून टाकण्याचा आटोकाट प्रयत्न करतेस, त्यासाठी सतत झगडते आहेस. आता जी दैवी संपत्ती वाचलीस ती एखाद्याजवळ पुष्कळ असेल तर एखाद्याला ती प्रयत्नानं साध्य करावी लागेल. अगदी 100% ती मिळणार नाही, पण थोडीफार मिळाली तरी पुरे. जसं विवेकानंदांना झगडून ती मिळवावी लागली, तर रामकृष्ण मुळातच दैवी संपत्तीनं युक्त होते. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासे, यापैकी ते होते. तसे थोडे लोक असतात. सुषमाताई म्हणतात, मला वाटतं यापुढे आपली प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द विचारपूर्वकच व्हायला पाहिजे. जरा दुर्लक्ष झालं तर पंचायत. स्वामीजी म्हणतात, काही मंडळी आपल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून आहेत. अशी माणसं पण जवळ असावीत, म्हणजे आपल्या हातून एकही चूक घडणार नाही. निंदकाचे घर असावे शेजारी. निंदकामुळे साधक चांगला तयार होतो, मात्र त्यांना दुसऱ्याची निंदा करायची नाही. निंदेसारखं पाप नाही. व्यासांनी एका ओळीत सर्व परमार्थ सांगितला. परोपकारासारखं पुण्य नाही, परपीडेसारखं पाप नाही. आपल्या कोणत्याही गोष्टीनं दुसऱ्याला यत्किंचितही त्रास होत नाही ना, ते पाहावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग 15वा आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.